कसाबखेडा फाट्याजवळ स्कूल बस आणि टँकरचा भीषण अपघात झाला. रिव्हरडेल हायस्कूलच्या बसला पाठीमागून येऊन टँकरने धडक दिल्याने हा अपघात घडला. या अपघातात तीन विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच खुलताबाद पोलीस स्टॅपचे महामार्ग पोलीस कर्मचारी हे घटनास्थळी दाखल झाले. AurangabadUCNTVnews प्रतिनिधी एल व्ही पवार.
हो का? ए, इकडं गाडी बघा रे, कुणाला काय झालं का सांगा. हो, मग मला बी द्या. ए, त्या.
ठहरो, दो मिनट रुको तुम, दो मिनट रुको, दो मिनट.
नको सर, वो न्यूज में न्यूज में आना नहीं है हमें.
थांबा थांबा, जाऊ द्या. नमस्कार, आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अ, येरूळ ते कसाबखेडा फाटा या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी एकाच साईडला जाताना अपघात झालेला आहे. एक टँकर भरलेला आहे. एम एच एकवीस ए यू नव्वद वीस या नंबरचा टँकर आहे आणि शाळेच्या विद्यार्थ्यांची गाडी आहे. त्या गाडीच्या समोरच्या काचा वगैरे फुटलेल्या आहे. एकंदरीत हा अपघात. थांबा पोलीसवाले.
हे आले पोलीसवाले आले. हा, चालून द्या, कंटिन्यू कंटिन्यू.
या ठिकाणी अ, अपघात घडलेला आहे, पण गाडीचे ड्रायव्हर सुद्धा बोलायला तयार नाही. या गाडीचा चालक सुद्धा बोलायला तयार नाहीये. या ठिकाणी आताच आपल्या हायवे पोलीसचे तिकडे घे. हायवे पोलीसचे कर्मचारी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि आत्ताच आले. आता ते कारवाई काय करतात याकडे सगळ्यांचं ध्यान आहे. You C N news साठी एल व्ही पवार, नमस्कार.